LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सातबारा कोरा झालाच पाहिजे.
सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी व सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय लक्षणीय उपोषण करण्यात आले. हे उपोषण माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. सततच्या अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने सरसकट कर्जमाफी जाहीर करून सातबारा कोरा करावा अशी मागणी शेतकऱ्यांसह माजी खासदार संजय काका पाटील यांनी केली. तसेच शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला देखील संजय काका पाटील यांनी पाठिंबा दिला आहे. उपोषणानंतर जिल्हाधिकारी यांना मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले.
शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व्हावी या मागणीला जोर करत आम्ही मागच्या तासगाव आणि कवठे महांकाळ येथे रास्ता रोको केलं होतं, चक्काजाम आंदोलन केलं होतं. प्रचंड मोठा प्रतिसाद लोकांनी दिला. आज त्या पिचलेल्या आणि अडचणीत असलेल्या शेतकऱ्याची बाजू घेऊन शासनापर्यंत कुणीतरी तो आवाज पोहोचवला पाहिजे, कुणीतरी तो शेतकऱ्याचा आवाज मोठा करण्यासाठी राज्यामध्ये सगळे शेतकरी नेते कर्जमाफीसाठी हे आंदोलन हातामध्ये घेत आहेत. त्यामध्ये जिल्हा आपला मागा असणार नाही. दुसरा टप्पा आमचा हा चालू आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी द्या, त्याचा सातबारा कोरा करा, या मागणीसाठी आम्ही आज हे लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे. त्याच्यानंतरचा आमचा टप्पा सातबारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची गोळा करून गावोगाव जाऊन एक चळवळ उभा करणार आहे आणि ती राज्य सरकारला पाठवून देऊन लवकरात लवकर मार्चच्या आधी ही सगळी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही बसलो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.